विरोधक म्हणून ओळखला जातो. आता लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. नेमकी काय सध्या चर्चा तुमची सुरू आहे प्राथमिक?
नाही, गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम मी करतो आहे. माझ्या अगोदर आमचे सुभाषअण्णा पाटील हे भारतीय जनता पार्टीचं काम करत होते. ज्या ज्यावेळी भारतीय जनता पार्टीची सत्ता आली त्या त्यावेळी विकासाचं कोणतंही काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाकडून झालं नाही किंवा आम्हाला या तालुक्यामध्ये न्याय देणं, ताकद देणं अपेक्षित होतं, अशा पद्धतीचं कोणतंही काम पक्षाकडून सरकारकडून झालं नाही. आणि त्यामुळं गेल्या वेळच्या विधानसभेची उमेदवारी असेल, आता सोलापूर लोकसभेची उमेदवारी असेल, ही आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती ते आपणाला देण्यात यावी, परंतु पक्ष नेतृत्वानं न दिल्यामुळं आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आणि जनतेमध्ये प्रचंड नाराजीचा सूर.